नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर सकाळी ईदची नमाज अदा. महसूल व पोलीस प्रशासनाकडून गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा. हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाह येथे दर्शनासाठी गर्दी. गळा भेट घेऊन दिल्या शुभेच्छा. पूज्यनगरी न्यूजच्या वतीने सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
या बातमीचे प्रायोजक आहेत एंजल वन कंपनी शाखा परंडा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, आपल्या देशातील शेअर मार्केटमधील नामांकित मुख्य कंपनी एंजल वन यांची फ्रँचायझी परंडा तालुक्यात सुरू होत आहे. त्यासाठी सुशिक्षित महिला कर्मचारी यांची आवश्यकता आहे. इच्छुक महिलांनी एका आठवड्याच्या आत 9011451439 या क्रमांकाशी संपर्क साधा.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरासह तालुक्यात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक 31 मार्च रोजी मौलाना जफर अली काझी यांच्या नेतृत्वामध्ये सकाळी 9 वाजता ईदगाह मैदानावर ईदची सामूहिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी मौलाना जफर अली काझी यांनी रमजान महिन्याचे व रोजाचं महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. ईश्वर अल्लाहप्रती श्रद्धा दाखवण्यासाठी रमजान महिन्यात उपवास अर्थात रोजा करण्याचे आदेश असल्याने संपूर्ण महिनाभर रोजा केल्यानंतर ईश्वरप्रती कृतज्ञता व्यक्त करून ईद साजरी केली जाते. संपूर्ण महिनाभर रोजा केल्यानंतर भूक व तहानविषयी महत्त्व प्राप्त होते. त्यामुळे गरीब लोकांना आपल्या संपत्तीच्या वाट्यातून ठराविक रक्कम व धान्य दान करण्याचे आदेश आहेत. रमजान ईद निमित्त तहसीलदार निलेश काकडे, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मौलाना जफर काझी, माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल कुरेशी, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, ॲडव्होकेट जहीर चौधरी, समीर पठाण, अजहर शेख, पोलीस हवालदार सादिक तोरणवाले, पोलीस कॉन्स्टेबल नितीन गुंडाळे, बाशा शहा बर्फीवाले, नयूम कळंबकर, शिक्षक अंकुश जाधव, गणी हावरे, सुरेश घाडगे, दत्ता मेहेर, मनोज परंडकर यांच्यासह पोलीस व महसूल कर्मचारी उपस्थित होते. ईदच्या नमाजनंतर शेकडो मुस्लिम बांधवांनी हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाहचं दर्शन घेतलं व गळाभेटी घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर अब्बास मुजावर, जावेद मुजावर, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, एजाज मुजावर, रफिक मुजावर, सैफ मुजावर, तन्वीर मुजावर, अल्ताफ मुजावर, समीर सलीम मुजावर, मकसूद मुजावर, शाकूर मुजावर, जावेद पटेल, मुशरफ मुजावर यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.